हर हर महादेव. तर नमस्कार मंडळी, कशा आहेत? मजेत ना? स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो विषय असा आहे, आज निघालोय आपण टेम्पल एक्सप्लोअर करण्यासाठी. जे टेम्पल आहे भुलेश्वर म्हणून शिवचं टेम्पल आहे भोलेचं, ते चाललो आहे. ते ॲक्च्युली आहे यवत पाटस या साईडला आणि आपल्याला झाला लेट. असा काय प्लॅन नव्हता, रँडम म्हणलं चला जाऊया. आता निघालोय आपण आणि आज मस्त मजा येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आज आहे ओम्या भाऊ आपल्यासोबत, जे पार्टनर आहे सोबतच येणार आहे. त्याला बी काम नाही आणि मला बी काम नाही सध्या, दो बेरोजगारचा, त्यामुळे म्हणलं जाऊन यावं कुठंतरी. मस्त वाटतंय असं फिरायला गाडीवर. आवड असते हो माणसाला, नाद कशाचा ना कशाचा पाहिजे. कोणी अजून आपल्याला सबस्क्राईब केलेलं नाही चॅनलला, त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा फटाफट, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट येतील. डार्लिंगला लागली भूक, तर मोसंबीचा ज्यूस पाजूया, म्हणजे पेट्रोल टाकूया आपण. झिरो बघणं महत्वाचं आहे. अरे रे रे रे, कसं काय जाम झालं हे बघा, रॉंग साईडला टाकतात अशी शेमणे. मस्तपैकी आता नऊशे रुपयाचं पेट्रोल टाकलं, आठशे नऊशे रुपयाचं आपण. आता बघू जाऊन येते का नाही काय माहीत नाही. आजकाल डार्लिंग पण दगा द्यायला लागली आपल्याला, आवरेज द्यायना झाले काय नाही. ट्रकवाले एवढे एडा बोडाचे राहतात ना, त्याला जायचे तर आधीच तिकडली लेन टाकायचे ना. पूर्ण भाऊ ह्या लेनमध्ये येऊन पुन्हा तिकडे घेतोय. हे हो का हो का हो का, हे बी हुशार, नशीबच चांगलं नाही हो, अशी पण होती येते ते. त्याला बी जायचे चुकीच्या रोडला आले. हे बघा, ते त्याला सांगायला लागले. ट्रेंड आहे का काय माहित नाही आपल्याला. बघा किती कंजेस्टेड होऊन बसले. ते आहे हॉर्नेट, हॉर्नेट आहे हो ना ती. हां, हॉर्नेटवर बसताच येत नाही, ती गबर भाऊ बसलाय. हे बघा, हे मामा आहे का हे? हे बघा, लय हुशार असलीच भेटते. तर इंडिकेटर नाही गाडीला, काय नाही, आणि भाऊ डायरेक्ट घुसतोय मध्ये. हम्म याच्यामुळेच ऍक्सिडेंट होतात ना. विषय आहे भाऊ, इंडिकेटर आहे गाडीला, द्यायचं इंडिकेटर. आता गाववाले इथले म्हणल्यावर काय बोलणार. आता आलोय आपण उरुळी कांचन पास केलोय. मंदिर ॲक्च्युली यवत पाटसच्या मध्ये आहे, यवतपासून जवळच आहे मंदिर, मध्येच आहे, असं गाव भागातच आहे. तर अशा प्रकारे आपण आलोय यवतकडे आता. हो, समोर आता यवतच आहे, मध्ये नाही जायचं आपल्याला यवतच्या अलीकडून फटाफट ते.
आलोय जवळ आपण मस्तपैकी. हे बघा गुराळ, हे येताना रस पिऊ इथं. हा गुराळ आहे बघा मस्त. इकडे फिरायल्यावर सगळ्या गोष्टी भेटतात आपल्याला. आता बघू येताना लागला चान्स तर मस्तपैकी गुराळ चालू आहे, रस पिऊ नंबर एक. गन्ने का ज्यूस वीस रुपये बडा ग्लास. इथून मंदिर जवळ आहे एकदम, आठ किलोमीटर आहे फक्त. ते दिसते का टेकडी, ह्या टेकडीवर मंदिर आहे काहीतरी. आता पूर्ण वळण आहे, घाटाचा रोड आहे असं, त्यामुळं मंदिर कोणाला एवढं माहित नाहीये. शांत ठिकाणी मंदिर आहे असं आउटसाईडला. वडाचं झाड. हम्म सासवडला जातो रोड ही पुढे, सासवड जेजुरी साईडला रोड जातो. हॅलो, माळशिरस पुरंदर तालुक्यामध्ये येते हे माळशिरस गावात श्री क्षेत्र. समोर जे मंदिर दिसते का, हा ते समोर मंदिर आहे. किती? दहा रुपये पार्किंग चार्जेस आहे का? पार्किंग चार्जेस काय गावाल्याचं देवस्थान. ओके, हे बघा हे रिसिप्ट आहे इथली, पार्किंग दहा रुपये. फोर व्हीलरला किती? का सेमच आहे चार्जेस? पन्नास. विषय कसा आहे माहिती आहे का, महाराष्ट्रात सगळीकडे चार्जेस घेतात मंदिर म्हणजे नाही का, ह्यांच्याच इकडं चार्जेस मनानच करतात नाही का. इथले प्रॉपरचे असतात विषय, पार्किंग चार्जेस म्हणते, त्याच्यानंतर इथले ग्रामपंचायतचे चार्जेस म्हणते. इथं नशीब नाही त्याचं घेतलेलं, फक्त पार्किंग म्हणते दहा रुपये आणि फोर व्हीलरला पन्नास रुपये. आणि तिकडे साऊथ साईडला जावं बरं, आंध्रा कर्नाटक साईडला, तिकडे कसलेच पार्किंगचे चार्जेस नाहीत, फक्त आपल्याकडे महाराष्ट्रातच लावतात माहिती आहे का. चढ आहे गाडी चढना झाली. अरे बापरे गर्दी हो म्या पब्लिक गर्दी बघा, आज सोमवारची गर्दी बघा. म्हणजे विचार करा तुम्ही स्पॉट कसा आहे मंदिर, खूप मंदिर मोठं आहे आणि चांगलं मंदिर आहे. लावूया इथं पण पार्किंग.
तर आलोय आता मंदिरला, Bhuleshwar mandir आहे, शिवचंच मंदिर आहे. आणि विशेष म्हणजे आज कसं सोमवार आहे त्यामुळे खूप गर्दी आहे. तर जाऊ मध्ये मस्त दर्शन घेऊया. आणि मोकर पब्लिक आहे भरपूर आलेली आहे. आता जाऊ मस्त दर्शन घेऊ. हो म्या काय म्हणतो, गर्दी आहे का?
गर्दी आहे.
हीच असते बघा, हे गावाकडले लोक एवढे मायाळू असतात. आम्ही म्हणलं कॅश नाही आहे तरी लावून घ्या म्हणतात. हेच फरक असतं सिटीत आणि गावातले. मेन वारकरी.
हेच ते मंदिर आहे. आता मध्ये चाललोय गाभाऱ्यात आपण मंदिरच्या. फक्त कॅमेरा वगैरे अलाउड नाही, फोन अलाउड आहे. मुख्य शिवलिंग इकडे वरती आहे. हेच आहे नंदी. आधी याचं काम केलेलं आहे. हे केल्यानंतर हे जे फिलर दिसालेत का कोरीव काम पूर्ण, हे नंतर केलेलं आहे. मी आहे आता गाभाऱ्यात. ऍक्च्युली पूर्ण कोरीव काम आहे, बघू शकता. एकदम प्राचीन मंदिर आहे. पाठीमागे बघू शकता प्रत्येक गोष्टी इथं वास्तुकला एक एक डिटेल एवढं काम केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो आता. पाठीमागे पूर्ण कोरीव काम आहे, बघू शकता. तेराशे शतकामधलं मंदिर आहे. हे खूप जुनं आणि ऐतिहासिक स्थळ म्हणून फेमस आहे. मस्त आहे का मंदिर? आर्किटेक्ट किती भारी आहे, डिटेलिंग केलेलं प्रत्येक बघू शकता, पूर्ण डिटेलिंग काम आहे. तर आहे ना, प्राचीन मंदिर असलेले एक ऐतिहासिक ठिकाण आहे आणि हे मंदिर तेराशे शतकामध्ये बांधण्यात आलेले आहे. देवगिरीकर यादवजी यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक असेच पांडवकालीन मंदिर सगळे बांधण्यात आलेलं आहे. आणि हे जे मंदिर आहे महादेवांच्या पांडवकालीन काळातील आहे असं म्हटलं जातं. तेराव्या शतकाच्या मध्यममध्येच हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे असं म्हटलं जातं. हे बघा, ही गँग आले आता सगळे देवदर्शनाला. कुठून आले?
नाही बरं का?
कुठले?
नांदगाव.
हा, नांदगाव.
नांदगाव. नांदगाव.
नांद नांदगाव, अच्छा नांदगावहून आलेत बघा.
नान.
किती किलोमीटर आहे तिथं?
इथून चाळीस.
नाद पाहिजे हो देवदर्शनाचा. काय म्हणते पब्लिक? हर हर
महादेव.
चला, नाद पाहिजे हो कशाचा पण असो देवदर्शन.
त्याचं दर्शन घेऊन ना खाली आल्यानंतर बॅक साईडला आता इथं काय मला एक्झॅक्ट माहित नाही. हे बघा दिसतंय का तुम्हाला हे काहीतरी दिसतंय खाली गेट छोटस आणि त्यावरती लिहिले काहीतरी श्री दत्त प्रसन्न का पत्र काहीतरी आहे ना ना बघू शकता. आणि हे केलेलं आहे अठराशे चाळीस मध्ये काहीतरी, हे बघा. पूर्ण कोरलेलं आहे, दिसत असेल पण बंद आहे ऍक्च्युली, काय माहित नाही. विषय असा झाला सोमवारच विषय म्हणजे बघा सोमवारचं मस्त भोलेचं दर्शन झालं, मस्त वाटलं. आता पुढला प्लॅन काय बघू आता पुढे इकडून कसं आहे, सासवड बी जवळ आहे त्या साईड नारायणगाव वगैरे तिकडून बघू आता बालाजीचं वगैरे दर्शन करू. तर आपण आलो होतो माळशिरस भुलेश्वरचं मंदिर दर्शन मंदिराचं दर्शन करण्यासाठी. आता इथे बाबा येतो का तुम्ही इथलेच?
शांताराम सोपान मराठे, माळशिरस, मुक्काम पोस्ट माळशिरस, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
हा हा माळशिरसचेच ना, पुरंदर. अच्छा, माळशिरस मध्ये येतं ना हे मंदिर.
हा
आणि विशेष सोमवारची जास्त गर्दी राहत असेल ना, शनिवार रविवार का?
नाही, रविवार, शनिवार, रविवार, सोमवारी सोमवारी मग आहे एखाद दिवशी राहते, एखाद दिवशी एखाद सोमवारी नाही राहत, म्हणजे रात्री पण तुरळक.
हा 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 हम्म
पण आज तर बऱ्यापैकी, म्हणजे काल, परवा आणि आज तीन दिवस फुल गर्दी आहे.
हम्म हम्म
आणि भाविक लोक येतात, सर्व व्यवस्थित पाया पडून वगैरे त्यांना प्रसन्न होतो.
हम्म हम्म
मनोभावापासून आलो, सर्व काय ठीक होतं.
हम्म हम्म
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. दर्शन झाले मस्त, आता मस्त वाटलं, एक नंबर. बोले भक्त संपला विषय. आता पेरू घेऊ. बाबा कुठले, इथलेच का तुम्ही? अच्छा, शेतातला आहे का आपल्या?
मेथी कोथमीर दहा रुपये.
शेतातलाच आहे का? हो, मस्त ताजं ताजं असं इकडे आले गाव साईडला खायला भेटते आपलं, शेतातलंच आहे बाबांच्या. हा, कितीला आहे पेरू?
अर्धा किलो पन्नास.
हा, आणि किलो शंभर. हा, <laughs> आमच्यासाठी बाबा कमी करून देईल.
तुमच्यासाठी नव्वद. चला.
घेतली
शेतातली आहे का आपल्या कोथिंबीर
गुरुजी मंदिर हे शेत रा
पैकी आपले गावाकडले वगैरे आजोबा वगैरे भेटतात आपले शेतकरीच प्रॉपर.
हा येत शेतकरी शेतात सगळं शेतात.
हा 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 शेतातच लावता काय? शेतातलं ताजे आहे मस्तपैकी. इकडे आले की फिरायला ताजं खायला भेटते, एक नंबर, विषयच नाही.
ताजी मेथी कोथमीर ताजी आहे, दहा रुपये फक्त, दहा रुपये मेथी कोथमीर.
जरा खातो आता, होम्याने घेतलाय मस्त हे बघ. हम्म हम्म कसा आहे विषय, शेतातला माल आहे, सुट्टीत नाही, नात करते काय यायलाच लागते.